कार्यकारी अभियंता शुभम जोशी यांना त्वरित निलंबित करा, जिल्हा कंत्राटदार संघटनेचं धरणं आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभाग Washim इथं नव्यानं रुजू झालेले कार्यकारी अभियंता शुभम जोशी वादाच्या भोवऱ्यात सापडले असून त्यांच्या हुकुमशाही विरोधामध्ये जिल्हा कंत्राटदार संघटना आक्रमक झाली आहे. कार्यकारी अभियंता शुभम जोशी यांना त्वरित निलंबित करण्याच्या मागणीसाठी जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर दिनांक 29 ऑगस्ट रोजी धरणं आंदोलन करण्यात आलं. याबाबतचं निवेदन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना पाठवण्यात आलंय. कार्यकारी अभियंता शुभम जोशी Washim इथं रुजू होताच त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं कारभार सुरू केला असून कंत्राटदारांना वेठीस धरलंय. कंत्राटदार यांना देयक पारित करण्यासाठी कंत्राटदारांना पैशाची मागणी करतात. ऑनलाईन बीड कॅपॅसिटी निविदेसोबत ऑनलाईन जोडल्यानंतर सुद्धा मनमानी पद्धतीनं आकडेमोड करून कमी बीड कॅपॅसिटी दर्शवून पात्र निविदा रद्द करतात. देयक विभागात जमा असून सुद्धा डिमांड करणं शासनाय डिमांड यांना बगल देतात. निधी उपलब्ध नसतानाही निविदा काढतात. मनमर्जी कंत्राटदाराला कामाचं वाटप करतात. शासकीय नियमानुसार कामाचे 33 33 34 प्रमाणामध्ये वाटप करत नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभागासाठी शासकीय परिपत्रक नसताना मुद्रांक शुल्क जिल्हा खनिज प्रतिष्ठान कपात करतात. यावरील बाबीमुळे कंत्राटदारावर अन्याय तथा हक्काची पायमल्ली होत असल्याचा आरोप जिल्हा कंत्राटदार संघटनेने केला असून त्यांना निलंबित करण्याच्या मागणीसाठी जिल्हाध्यक्ष वीरेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष वीरेंद्र देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार जाधव, सचिव विजय बी जाधव, कोषाध्यक्ष राजकुमार अग्रवाल, सहकोषाध्यक्ष सुभाषराव सरनाईक, स्वप्नील सरनाईक, सुधीर जाधव, सुरेश दहात्रे, बाळू मुठाळ, अमोल गायकवाड, संजय डिवरे, आत्माराम चव्हाण, अतुल तुपसांडे आदींसह बहुसंख्य कंत्राटदार सहभागी झाले होते.
अभियंता शुभम जोशी यांनी आमच्या कंत्राटदारावर जो गुन्हा नोंदवलेला आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्ह्यातील तमाम कंत्राटदार आज इथे धरणे आंदोलनात बसलेले आहेत आणि या अधिकाऱ्याचे जोपर्यंत इथं निलंबन होत नाही तोपर्यंत जिल्ह्यातील सर्व कामे बंद ठेवले जातील अशी शासनास माझी विनंती राहील आणि शासनाने या अशा नालायक अधिकाऱ्याला या जिल्ह्यातून घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही याची पण दखल शासनाने घ्यावी अशी शासनाला नम्र विनंती करतो.
या ठिकाणी Washim जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या वतीनं जो धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं, त्याचं मुख्य कारण म्हणजे या जिल्ह्याला लाभलेला अतिशय उर्मट आणि निकृष्ट दर्जाचा असलेला अधिकारी म्हणजे शुभम जोशी, ज्यानं आल्या आल्या एका महिन्यामध्ये या जिल्ह्यामध्ये इतका भ्रष्टाचाराची मागणी, इतकी पैशाची मागणी केली व भ्रष्टाचार सगळा फोफावला आहे. आज या शुभम जोशी यांना या या जिल्ह्यातून निलंबित करण्याचं काम MAHARASHTRA शासनाने या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे बांधकाम मंत्री यांनी करावं अशी आमची पूर्ण जिल्हा कंत्राटदार संघटनेची मागणी आहे. जर त्याला निलंबित करण्यात नाही आलं तर येत्या 2 दिवसानंतर जिल्ह्यातली सर्व शासकीय कामे ही बंद करण्याचा निर्णय हा जिल्हा कंत्राटदार संघटनेने जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचं कार्य करण्यात आलेलं आहे. माझ्या बिलाकरिता मी त्यांना माझं 6 महिन्यापासून जे बिल थांबलेलं आहे त्याकरता मी त्यांना फोन केला असता त्यांनी मला पैशाची मागणी केलेली आहे व पैसे दिल्याशिवाय तुला तुमचं बिल होणार नाही अशी धमकी देऊन माझ्यावर खोटा रिपोर्ट दिलेला आहे आणि माझ्याबद्दल चुकीची माहिती लोकांना सांगत आहे. ज्यामध्ये त्यांनी पैशाची मागणी केली ती रेकॉर्डिंग दाखवत नाही आहेत, परंतु ज्याच्यामध्ये मी त्यांना बोललो ती रेकॉर्डिंग ते लोकांना दाखवत आहेत. आणि तरी यात पूर्ण प्रकरणाचा सखोल तपास होऊन व अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे सुद्धा आम्ही त्यांची तक्रार करणार आहे, निवडणूक आयोगाकडे सुद्धा त्यांची तक्रार करणार आहे. त्यांना जिल्ह्यामध्ये 4 वर्ष होऊन सुद्धा त्यांनी परत इथेच त्यांची ऑर्डर करण्यात आली. या पूर्ण प्रकरणाबद्दल आम्ही त्यांची शासनाकडे सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहे, असे आमच्या सर्व संघटनेचं अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये ठरलेलं आहे.
प्रतिनिधी विनोद तायडे, Washim, NTV news Marathi.